कोल्हापूर शाहूपुरी घरफोडी प्रकरण उघड, तीन आंतरराज्य चोरटे अटकेत. शाहूपुरी परिसरातील घरफोडी प्रकरणाचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तीन आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना अटक करून तब्बल छत्तीस लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अकरा ऑगस्ट रोजी न्यू शाहूपुरी येथे डॉक्टर अनिता परितेकर यांच्या घरातून सोन्या हिऱ्याचे दागिने, मोबाईल आणि रोकड मिळून बेचाळीस लाखांहून अधिक किमतीचा ऐवज चोरीस गेला होता. तपासासाठी सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीचा वापर करून पोलीस पथकाने बेंगळुरूमध्ये आठ दिवस सापळा लावला आणि यावेळी व्यंकटेश रमेश वयवर्ष तेवीस, गिरीश व्यंकटेश वयवर्ष एकवीस यांना अटक करण्यात आली. त्यांच्या घरातून नव्वद पूर्णांक शहात्तर ग्रॅम दागिने, चार चाकी दुचाकी वाहन, हत्यारे मिळून आली. पुढील तपासात व्यंकटेशचा भाऊ रणजित रमेश वयवर्ष एकवीस हाही सामील असल्याचं उघडकीस आलंय. त्याच्याकडून आणखीन एकशे साठ ग्रॅम सोन्याचा हिऱ्याचे दागिने जप्त करण्यात आले. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण दोनशे पन्नास पूर्णांक शहात्तर ग्रॅम दागिने, वाहने, हत्यारे असं मिळून छत्तीस लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आरोपींनी वापरलेली मोटारसायकल ही पुण्यातील सांगवीतून चोरीस गेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.